बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. केंद्र व राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी जीएसटी दर कपात करून शेतकऱ्यांना उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले होते. मात्र हाच उत्सव शेतकऱ्यांच्या मुळावर आला आहे. कारण शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या खताचे दर अचानक दीडशे ते दोनशे रुपयांनी प्रतिगोणी वाढविण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात मोठी वाढ झाली असून केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाविरोधात संताप व्यक्त होत आहे. या निषेधार्थ येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर छावा क्रांतीवीर सेना तसेच शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करून जाहीर निषेध नोंदविला. यावेळी मनमाड शिर्डी महामार्ग रोखला. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी खत दरवाढ मागे घ्या, शेतकऱ्यांचा विश्वासघात बंद करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
विजय विश्वनाथ मोरे. रस्ता रोको आहे ना, शेतकऱ्यांची इतकी वाईट दैना झालेली आहे का पाऊस इतका झाला का त्याचं माप नाही. आणि सगळे चॅनल दाखवतंय, मीडिया दाखवतंय, पत्रकार दाखवतंय आणि एवढे असून शा शासनाने तुमच्या खात्याचे जे भाव आहे ते कमी करायचे तर ते दीडशे आणि दोनशे रुपये वाढवले. म्हणजे याचा अर्थ काय म्हणायचं, हे शासन शिक्षित आहे का अशिक्षित आहे, या हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की यांना जर समजत नसेल तर यांना बाजूला करून अशिक्षित लोक तिथं नेऊन ठेवलं तर ते काम काहीतरी काम करते, कारण त्यांना तळमळ असती एकामेकाची. यांना तळमळ नाही, दया नाही, काहीच नाही, काही घेणं नाही यांना. फक्त आमची सत्ता आणि आमची सत्ता, राजकारण करायचं, पक्ष फोडायचे, बस एवढा धंदा चालू आहे. हा धंदा इतका भारी चालू आहे यांचा का फक्त आमच्या पदार्थ नफा कसा आला पाहिजे एवढं डोकं चालू आहे, बाकी काहीच नाही.